मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी यातील इंग्रजीचे पुढचे टॉपिक बघूया. चौथा टॉपिक आहे इंग्रजी मुळाक्षरातील अक्षरे व त्यांचे ध्वनी यामधील सहसंबंध. इथे दिलेले आहे त्यांनी इंग्रजी भाषेत एकूण सव्वीस मुळाक्षरे आहेत. म्हणजे इंग्रजी भाषेतील व्यंजनांचे ध्वनी खालीलप्रमाणे कसे होतात ते त्यांनी मराठीत कसे होतात इंग्रजी व्यंजनांचे ध्वनी ते दिलेले आहेत. बी, ब, एफ, फ, जे, ज, एम, म हे पाठच पाहिजेत, यायलाच पाहिजेत हे ध्वनी सर्व. एम, म, क्यू, क, क्य, टी, ट, त, एक्स, एक्स दिले त्यांनी. सी, क, स, जी, ग, ज, के, क, एन, न, आर, र, व्ही, व, व्ह, व्हाय, य, डी, ड, the, H, ह, आय, ल, ळ, पी, प, एस, स, डब्ल्यू, व, झेड, झ. पुढे दिले त्यांनी काही जोड व्यंजनांचे ध्वनी दिलेले आहेत. समजा बी एसचं भ, जी एचचं घ, पी एच फ, हे सगळे जे ध्वनी आहेत ते सर्व तोंडपाठच करायचे आहेत मुलांनी. खाली दिलेल्या उदाहरणावरून ध्वनी आपल्याला ओळखता येईल. त्यात त्यांनी काय सांगितले की एकवीस व्यंज त्यात एकवीस व्यंजने आणि पाच स्वर आहेत. इंग्रजी मुळाक्षरांमध्ये एकूण सव्वीस अक्षरे आहेत. ए, ई, I, O, U हे स्वर आहेत, बाकीचे व्यंजने आहेत. व्यंजनात स्वर मिसळला की ते पूर्ण अक्षर होते. इथं त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. स्टँड, एसचं काय दिलं आहे स, ट, डीचं ड, केचं क, पुन्हा डबल टी ए ट, न, किटन. पुढे फिंगर दिले फ, जीचा ग आणि आरचा र. नमुना प्रश्न, खालीलपैकी कोणत्या इंग्रजी अक्षराचा उच्चार फ होतो? फ, उत्तर पर्याय क्रमांक चार. हे जर तिकडचे पाठ केले तुम्ही सर्व ध्वनी तर नक्कीच हे उत्तर फास्टमध्ये येतील. खालील अक्षरांपैकी स्वर असलेले इंग्रजी अक्षर कोणते? आता स्वर इथं दिलेले आहेत त्यांनी ए, ई, I, O, U हे पाच स्वर आहेत. मग स्वर असलेले अक्षर कोणते? तर ए, ई दोन्ही आले, आर, के नाहीत, म्हणजे पर्याय क्रमांक अ आणि ब याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. त्यातला दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शब्दाची सुरुवात ड या उच्चाराने झाली नाही? तर ड डक होतं, डी डॉल, जॉक आणि फॅन, म्हणजे उत्तर येतं चार. सोपे सोपे आहेत हे प्रश्न. हे व्यवसाय चार पूर्ण यावर आधारित आहे, तो सोडवायचा आहे. घटक दोन येतो व्होकॅब्युलरी शब्दसंग्रह. इयत्ता पहिली ते दुसरीपर्यंतच्या पाठ्यपुस्तकात आपल्याला आलेल्या इंग्रजी शब्दांविषयी प्रश्न दिलेल्या सूचनाप्रमाणे ते परिचित शब्द ओळखायचे असतात. मग कोणकोणते शब्द येतात त्याच्यामध्ये? तर फळे, भाज्या, प्राणी, पक्षी, वस्तू यांची चित्रे पाहून त्या शब्दांचे स्पेलिंग ओळखायचे असते. खाली काही चित्रे इंग्रजी शब्द चित्रांसह दिलेली आहेत. बघा आता आपण ते वाचूयात. पॅड, कम्प्युटर, बॉल, बॅग चित्र दिले आहेत आणि खाली इंग्रजी त्यांचे शब्द दिले आहेत. Police, taxi, bat, camera, pants, hat, towel, tractor, lock, apple आणि पॅरेट. आता सोपे परिचित शब्द क्ल्यू दिला असता ओळखण्यात, काही क्ल्यू दे देतात आणि त्यानुसार ते आपल्याला इंग्रजी शब्द ओळखायचे. आधारित नमुना प्रश्न बघू. आता शेजारी चित्र दिले, हे तर कोणी पण सांगेल बॅट, पण बॅटचं स्पेलिंग यायला हवं, बी ए टी बॅट. मग इथं मध्ये दिले त्यांनी गाळलेले दिले, बी मध्ये गाळलेली जागा टी, मग इथे येईल ए, तर प-, उत्तर येईल पर्याय क्रमांक चार. बघा चार नंबरला इथे त्यांनी रंगवलेलं आहे. पुढे आपण ज्या वस्तूने वहीवर लिहितो त्या वस्तूचे नाव पूर्ण होण्यासाठी पर्यायातील अक्षर शोधा. कशाने लिहितो आपण? पेनाने. पी पेनचं स्पेलिंग पी ई एन, तेव्हा तिथे येईल ई. मग उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. यावर आधारित व्यवसाय एक आहे. शेजारील चित्र पहा आणि इंग्रजी नाव सांगा. आता काय आहे हा? पॉट. तर उत्तर येईल दोन, पॉट. खुर्ची करता असलेले इंग्रजी नाव पर्यायातून सांगा. टेबल, चॉक, चेअर, पॅड. तर चेअर येईल खुर्ची करता. आंबा, मँगो. पण मँगोचं स्पेलिंग यायला हवं, M A N G O. फळवाला काय विकत असतो? फ्रूट्स, तीन नंबर पर्याय. खालील प्राण्यांचे स्पेलिंग प्राण्याचे स्पेलिंग योग्य अक्षर निवडून पूर्ण करा. आता डी डॅश सी, आता इथं डक येईल, D U C K duck, D U C K दोन येईल. इथं दोन गाळलेल्या जागात दोन नंबरचा पर्याय येईल. कुलपाशी संबंधित इंग्रजी शब्द की, की नाही. आकाशात उंच उडवतात त्या वस्तूचे इंग्रजी नाव सांगा, काईट, पतंग. दुसरा आहे क्रियापदांचे आणि विशेषणांचे चित्रांशी परस्पर संबंध जोडणे. या घटकात विद्यार्थ्यांना दिलेल्या चित्राशी संबंधित शब्द ओळखता येणे अपेक्षित आहे. क्रियापदांचे व विशेषणांचे.